जय शिवराय.
जय शिवराय.
आज या ठिकाणी तुम्ही छावा मूवी बघायला आलेला आहात.
हा.
तुमचं नाव?
जालिंदर.
कसा आहे मूवी?
मूव्ही मला एकदम जबरदस्त आवडला. त्यात अं, त्या विकी कौशलची ऍक्टिंग मला खूप आवडली. असं वाटलं की खरंच तो एकदम संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे सारखं मला वाटलं त्याच्यासोबत बघून.
आज हा तुम्ही मूवी बघून गेल्यानंतर काय निश्चय कराल?
मूव्ही मी खरं तर एक मोटिवेशन म्हणून, मला इतिहास तर माहीत होता, मी पण मराठा आहे, पण मी एक मोटिवेशन म्हणून हा मूव्ही परत पाहायला आलो की मी जाऊन काहीतरी, मला पण आयुष्यात काहीतरी करायचं, त्यांच्याकडून ते घ्यायला आलो होतो मी आज.
आता जी येणारी एकोणीस तारखेची शिवजयंती आहे, या शिवजयंतीला तुमचं काय प्रतिक्रिया राहील?
प्रतिक्रिया त्यांच्याशी काय प्रतिक्रिया, त्यांच्याशी काय, त्यांच्यासाठी तर आपलं जीवन जिंदगी पूर्ण हे आहे.
अख्ख्या जगाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल तुम्हाला दोन शब्द काय सांगतात?
स्वराज्यासाठी त्यांनी जे केलं ना, ज्या आपल्या आई बहिणींची इज्जत वाचवण्यासाठी ते केलं ना, ते आजचे लोक फक्त जातीवाद म्हणून धरत आहेत, तर त्यांनी ते धरू नये आणि ते स्वराज्यासाठी म्हणजे सगळ्या कास्टच्या लोकांसाठी ते करत होतं. त्यांच्यासाठी सर्व लोकांनी, जाती धर्माच्या लोकांनी त्यांचा सन्मान करावा, हीच मला इच्छा वाटते.
आता सध्याची परिस्थिती काय सांगते?
आता सध्याची परिस्थिती सगळी जातीवाद करत आहेत. मी ह्या जातीचा, तू त्या जातीचा, हा मराठा ह्याला नाही करायचं, हा जे जय भीम आहे, हा असा धनगर आहे. पण तसं नाही केलं पाहिजे. ते सगळ्या जातींसाठी लढत होतं, सगळ्या जातींच्या.
बरोबर आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेमध्ये घेताना कधीही जाती धर्माचा विचार केला नाही, त्यांच्या गुणांचा त्यांनी विचार केला आणि त्या आपल्या सैन्यांमध्ये भरती करत होते राजे.
कधीच नाही. हा. हो हो.
बरोबर आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की जय शिवराय.
जय, जय, जय शिवराय.
शिवराय.
जय शिवराय.
या ठिकाणी आज तुम्ही छावा मूवी बघायला आलेला आहात, तर छावा मूवी बघण्याचं कारण काय?
हा, कारण एक म्हणजे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा जो अ, एक अ, दैदिप्यमान असा इतिहास आहे, तो महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला असं वाटतं की जागतिक पातळीवर तो इतिहास दिसला पाहिजे, जगातल्या सगळ्या लोकांना तो इतिहास माहिती झाला पाहिजे. आणि अ, शिवप्रेमी म्हणून एक अशी अ, मनात प्रचंड आदराची भावना अशी तयार होते की राष्ट्रीय स्तरावरती या चित्रपटाच्या माध्यमातून महाराष्ट्राचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो इतक्या दिवस दुर्लक्षित होता, तो राष्ट्रीय पातळीवरती जाण्याचा हा एक अ, बघण्याचा एक माध्यम आपल्याला सगळ्यांना या चित्रपटामुळं खुलं झालंय असं वाटतं, म्हणून हा चित्रपट बघायला आलो.
आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर तुम्हाला शिवमावळ्यांबद्दल काय मेसेज द्यायचा आहे?
हा हा चित्रपट जरूर बघावा असं मला प्र प्रत्येकाला सांगायला वा- आवडेल की चित्रपट बघून अ, त्यातल्या अ, इतिहास जाणून घ्यावा आणि इतिहासाचा बारकाईनं अवलोकन करता करावं असं माझं इच्छा आहे, सगळं वाटतं.
श्री छत्रपती संभाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवराय.
जय. जय. जय शिवराय.
जय शिवराय. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बारामती पाटस रोडला मल्टीप्लेक्स तारा थिएटर या ठिकाणी आहे. हे छावा मूवीचं पोस्टर आहे. या ठिकाणीही आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. ज्या टायमिंगला मूवी सुटल्यानंतर लोकांमध्ये जी तीव्रतेची भावना आहे, जी तीव्रतेची आग आहे, ही आपण लोकांना विचारणार आहे की बाबा तुम्ही मूवी झाल्यानंतर तुम्ही काय निश्चय करणार आहात. कारण हा जो मूवी आहे हा मूवी फक्त छावा ह्या मूवीचं पोस्टर पुरतं नाहीये, हा श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दलचा इतिहास आहे. त्यांच्यामध्ये औरंगजेबाने जे चाळीस दिवस त्यांचे जे हाल करून त्यांना जी मारला आहे, हे आपला जो शिवमावळा आहे, जो जो मराठा आहे, जो आपला धर्म मराठा आहे, त्यांनी कधीही विसरता कामा नये. खूप महत्वाचं आहे, कारण आता ज्या बाहेरच्या जीवनामध्ये खूप वाईट परिस्थिती चाललेली आहे, सगळ्यांना सांगण्याची काही गरज नाहीये. मी एक शिवमावळा म्हणून सांगतो, प्रत्येक शिवमावळ्यांनी एकोणीस तारखेला शिवजयंतीला शपथ घ्यायची आहे की तुम्हाला प्रतिकार करायचा आहे. शिवमावळ्यांनी एक प्रतिकार करा की त्या ठिकाणी जी घडणारी गोष्ट आहे ती फक्त पाहू नका, ती फक्त पाहण्याचं काम करू नका. प्रत्येक शिवमावळ्यांनी एकत्र या, कारण श्री छत्रपती संभा श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेमध्ये घेताना कुठल्या जाती धर्माचा विचार अजिबात केला नाही. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त गुणांचा विचार केला आणि आपल्या सैन्यांमध्ये भरती करून घेतले. तर आज याच ठिकाणी आपण सर्व लोकांना प्रतिक्रिया विचारणार आहे. तर जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय.
आज या ठिकाणी तुम्ही छावा मूवी बघायला आला, काय वाटलं तुम्हाला छावा मूवी बघून?
राजांचं धर्म कसा जपावा, कोणासमोर झुकावे नाही, हे आमच्या राजांकडून समजते.
आज तुम्ही शिवमावळा म्हणता, आज बाहेरची परिस्थिती चालली, याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
बाहेरची परिस्थिती चालली आहे, त्यासाठी आपण <clears throat> आपण प्रामाणिकपणाने स- सर्वांना सामोरे जायला पाहिजे.
बरोबर आहे. आज जी येणारी शिवजयंती आहे एकोणीस तारखेला, याबद्दल तुम्ही शिवमावळ्यांना काय मेसेज द्याल?
शिवजयंतीला नुसतं म्हणजे झेंडे घेऊन फिरण्यापेक्षा, नाच गाण्यापेक्षा शिवरायांचा आदर्श मनापासून मनापासून घेतला पाहिजे.
आज हा मूवी बघून गेल्यानंतर तुम्ही काय निश्चय कराल?
धर्म पुढे जायचं नाही, कोणी धर्माविरुद्ध गेला तर त्याला धर्माविरुद्ध जायचं जाऊ द्यायचं नाही.
श्री छत्रपती संभाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
जय शिवराय.
जय शिवराय.
आज तुम्ही काय सांगताल?
समाजासाठी कसं लढावं लागतं, साम- साम्राज्य टिकवण्यासाठी कसं करावं लागतं, स्त्री ह्यासाठी महाराजांनी जे काय केलं ते सर्व करायला
असा मूवी बघताना आग अशी मस्तकाला गेली का?
गेली गेली गेली
असं वाटलं का की जी घडतंय पुढं
घडतंय
पूर्ण अंगावर
की राजांनी आपल्या कसं भोगलं असेल, जे आपल्या औरंगजेबानी औरंगजेबानी चाळीस दिवस राजांना कैदेमध्ये ठेवलं होतं आणि चाळीस दिवस तो तोच विचार करत होता की राजा कधी असा मानवर करून आम्हाला हे करतोय, धर्म स्वीकारतोय.
पूर्ण अंगावर काटा आलाय.
याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
महाराजांनी जेवढं सहन केलं तेवढं आपण एक टक्का बी तेवढे सहन करू शकत नाही, इतकं
नक्कीच.
आपल्याला साधी सुई टोचलं की लागतं, पण हे खूप.
महाराजांनी केलं. किती अंगावर वार झाले, काय केले तरी महाराजांनी आसरू अनावरे नाहीत महाराजांचे.
मग आताची जी परिस्थिती चाललेली आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं शिवमावळा म्हणून?
शिमावळून आपण कोणतं बी ध्येय असलं तरी कधी खचायचं नाही, शेवटपर्यंत लढत राहायचं.
जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय. महाराजांबद्दल काय बोलू शकत नाही, शब्दच नाही,
ताई थांबा,
शब्दच नाहीत काय महाराजांना वर्णन होऊ शकत नाही, समजू शकत नाही.
शब्दच नाही सांगायला. असं वाटलं का पिक्चर बघून की आपण जी काय करतोय की थोडस जरा एकदा आरशात जाऊन बघायला पाहिजे ना, आपण काय कसं वागतोय, काय
आता शिवजयंतीला पोरं करतात, डीजे बीजे लावत नाही, चुकीचं आहे ना.
काय करायला पाहिजे मग?
फक्त मनाचे विचार बाळगा, प्रत्येक स्त्रीचा आदर केला पाहिजे, बाकी काय अजून सांगू शकत नाही मला.
परिस्थिती आपली आई बहीण.
आई बहीण.
जय शिवराय. जय शिवराय ताई.
जय शिवराय.
आज या ठिकाणी तुम्ही छावा मूवी बघितला, काय वाटलं ताई?
आपण अ, स्त्रियांचा मान राखला पाहिजे आणि शिवाजी महाराजांचं जे त्यांनी जे केलं ते आपण जपलं पाहिजे.
नक्कीच ताई, आज जे समाजामध्ये आपण बघतो तीन वर्ष चार वर्ष मुलीवर अत्याचार घडतोय आणि आमचे शिवमावळे हातात गाडी घालून गप बसले, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
ते शिवमावळे म्हणायच्या लायकीचेच नाही,
अगदी बरोबर आहे, शिवमावळ्या मनाच्या लायकीचे नाही ते माणसं.
कारण की जे स्त्रियांचा मान राखत नाही ते शिवमावळे म्हणू शकत नाही आपण त्यांना.
आज आपला राजा चाळीस दिवस औरंगजेबाच्या कैदीमध्ये होता, कसं वाटलं त्यांच्या डोळ्यात सही जाताना?
बघ बघून अ, रडायला.
मनाला आज आज ऐका, हसण्यासारखी गोष्ट नाहीये. आज मी मूवी बघितला नाहीये, माझी लायकी नाही तेवढी, का माझ्या राजाचा छळ होताना मी नाही बघू शकत ताई. पण जी आज जी चालू आहे ना ते कुठेतरी थांबलं पाहिजे, माहितीये का? एवढंच मी तुम्हाला सांगतो, दुसरं काही नाही. जय शिवराय. ताई तुम्हाला काय सांगायचं आहे ताई?
जय शिवराय. स्त्रियांवर जो अत्याचार होतोय तो थांबला पाहिजे.
नक्कीच.
सर्वांनी शिवमावळे म्हणून समाजामध्ये वागायला पाहिजे.
जे आता जी ज्या ताई तुम्हाला बघत आहेत ताई, त्यांना तुम्ही काय मेसेज देताल एक शिवकन्या म्हणून?
सर्वांनी शिवाजी महा शिवमावळे म्हणून जगायला पाहिजे.
नक्कीच. आताची परिस्थिती आहे का ताई?
नाही, अजिबात नाही.
आज आपण जी बघतोय आहे का तशी परिस्थिती?
नाही.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या रयतेमध्ये बाकीचे धर्माचे लोक घेऊन त्यांचा कधी त्यांनी हे केलं नाही, गुणांचा विचार केला. आज परिस्थिती आज परिस्थिती वेगळी उलटी.
समाजाचा समाजाचा.
आज लोक काय करतात, आमची तर घडलं नाही, आमची तर झालं नाही, या गोष्टी बोलतात.
हम्म.
जय शिवराय ताई.
जय शिव.
जय शिवराय ताई.
जय शिवराय.
कसा वाटला मूवी?
छान होता एकदम.
असं वाटलं का आपण टाइमपास करण्यासाठी बसलोय?
नाही, मी तर म्हणेल की भारतातल्या सगळ्यांनी हा मूवी बघावा. सगळ्या म्हणजे सगळ्या देशांमध्ये हा मूवी दाखवला पाहिजे की आपले महाराज कसे होते, त्यांचे विचार काय होते, त्यांनी बलिदान दिलं आपल्यासाठी, पण आपण त्याचा काय उपयोग करतोय काय नाहीये, हे ह्या मूवीमधून आपल्याला कळू शकतं बघितल्यावरती.
असा कोणता सीन सांगता तुम्ही की तुम्हाला असंच मनापासून ढसू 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 रडू वाटलं, तिथे एकदम असं मस्तकाला जाग गेली डायरेक्ट?
जेव्हा महाराजांवरती
ताई बोला.
जेव्हा महाराजांवरती छळ होत होते तेव्हा.
नक्कीच ही खूप वाईट बाब आहे की आज आपल्या पुढे इतिहास नाही आणला, जी महाराजांपुढे जे छळ होतोय ते आज आपल्याला दाखवला गेला. आणि सगळ्यांनी एक लक्षात घ्या, सर्व शिवमावळे आणि शिवताई, तुम्ही एक लक्षात घ्या, तुमच्या आजूबाजूला जर कोणी असेल मित्र, त्यांना एकच मेसेज द्या फक्त की दादा ही जी चाललंय ना ही तू फक्त बघू नको, तू माझ्या बरोबर ये. काय ह्या गोष्टी आहेत सगळ्या माहिती का. जी आता जी शिवजयंती साजरी होणार आहे ही शिवजयंती एक चांगल्या प्रकारे तुम्ही तुमच्या मित्रांना, तुमच्यामध्ये दहा मित्र ओळखीचे, तुमच्यामध्ये दहा आहेत, ताईंमध्ये दहा मित्र ओळखीचे आहेत, त्यांना सांगा की शिवजयंती कशी साजरी करतात. नाही तर अशी नको वेळ यायला की उद्या आपल्या हातामध्ये बांगड्या भरावं लागतील. जय शिवराय. श्री छत्रपती संभाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
शिवराय. जय शिवराय. आताचा हा छावा मूवी कसं वाटलं तुम्हाला बघून?
जय शिवराय. खूप भारी वाटला. शेवटचा सीन बघून तर अक्षरशः रडू आलं. आणि जगदंब.
जय शिवराय ताई. ताई तुम्हाला काय सांगायचं आहे याबद्दल?
खूप छान वाटलं, बोलायला शब्दच नाहीयेत.
आता सध्या परिस्थिती काय आहे, अशी परिस्थिती आहे का आपल्या इथं? जी मराठी मावळे आमचे आहेत, शिवमावळे, ते कसे वागत आहेत? ताई नमस्कार, जय शिवराय ताई. ताई अजिबात हसू नका, हा हसण्याचा मूवी पुष्पा टू अजिबात नाहीये.
नाही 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 बाबा.
हा आहे श्री छत्रपती संभाजी महाराज यांचा मूवी. दोन शब्द आपल्या राजांबद्दल बोला, असं अजिबात जाऊ नका. कुणाला बोलायचं आहे? या ताई, थोडस बोला ताई.
शब्द नाहीत आता.
दीदी बोल, तुला कसं वाटलं मूवी?
चांगला.
तू काय सांगशील? श्री छत्रपती संभाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
जय शिवराय दादा.
जय शिवराय.
आजचा हा मूवी छावा कसा वाटला तुम्हाला? शब्दच नाही सांगायला.
शब्द नाही, शब्द नाहीत.
आज आज जी आज जी परिस्थिती आहे आपल्या इथं शिवमावळा म्हणून, तुम्हाला आज काय वाटतंय बरं?
असं अक्षरशः रडू येतं. जे ज्या वाटचालीने आपण महाराष्ट्रीय लोक चाललोय, हे सगळं विसरत चाललोय आपण. हे अशा मूवीज दररोज नाही, दर मिनिटाला बनल्या पाहिजे आणि याची जाणीव दर मिनिटाला प्रत्येकाला व्हायलाच पाहिजे.
बरोबर आहे दादा. मग आज जी परिस्थिती आपण बघतो, बाहेर तीन वर्ष चार वर्ष मुलीवर अत्याचार होतात आणि आमचे शिव मराठी मावळे हाताची गडी घालून बसतात. आज याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे दादा?
खूपच वाईट परिस्थिती आहे या बाबतीत, तर खूपच वाईट परिस्थिती. कोणाची प्रतिक्रिया या, या गोष्टीवर येत का नाही हे हे कळतं. आपलं रक्त जे मावळ्यांनी गमावलंय, जे रक्त सांडलंय या धरतीसाठी, ते जर तुम्ही विसरताय तर ती ह्याच्यापेक्षा लाजू लाज म्हणजे लाजणारी अशी गोष्टच नाहीये कोणती.
नक्कीच बरोबर आहे. हा मूवीज बघून चार दिवस, दहा दिवस, महिनाभर की जिवंतभर श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री छत्रपती संभाजी महाराज यांचे गुण जर तुम्ही आचरणात आणले तर तुमच्या जीवनाचं सार्थक आणि या मूवीचं सार्थक राहिल्याशिवाय होणार नाही.
बरोबर, एकदम बरोबर आहे.
जय शिवराय दादा.
जय शिवराय.
ताई जय शिवराय.
नमस्कार.
ताई, आज हा मूवी बघून आज माझी लायकी नाही हा मूवी बघण्याचा, म्हणजे आज ज्या तारा थिएटरचे जे मालक आहेत त्यांनी मला बळच बसवलं, कारण माझ्या ज्या राजाचं जिथं हाल जी झाले चाळीस दिवस हे मला बघवणार नाही.
नाही, इथे इथे बसणारा प्रत्येक जण जो बोलला नाही त्याच्याकडे शब्द नाहीत मुळात पहिली गोष्ट.
बरोबर आहे ताई, अगदी बरोबर तुम्ही म्हणताय ते,
आणि कोणाला कोणीच बोलणं आपली ती लायकीच नाही. मी
कारण जी आजूबाजूला जी घडतंय ना, आपण काय म्हणतो की हे माझ्या ठिकाणी नाही झालं.
त्यांच्यामुळे आपण आता इथे आहेत सगळे, त्यांच्यामुळे.
अगदी बरोबर आहे ताई. आज आप जे देव्हारामधलं जे देव आहे ना आपण आज त्यांच्यामुळे नाही.
ही महत्वाची गोष्ट आहे. त्यांच्यामुळे आपण सगळे आता इथे आहे, त्यांच्यामुळे.
आज आज जर श्री
त्यांनी जर टायमावर थांबवलं नसतं मुघ मुघलांना तर आपण पण आज बुरखे घालून हिंडत असतो आपल्या.
हम्म.
श्री छत्रपती संभाजी महाराज जर जिवंत राहिले असते ना तर आज कुणालाच वेळ आली नसती हा अन्यायाची. आपण जी बघतोय ना या अन्याय अत्याचार होतात, कुणाची टाप झाली नसती अशी.
शंभर टक्के अगदी बरोबर.
एकदम बरोबर.
जय शिवराय ताई.
आम्ही स्पेशली मुलांना घेऊन आलो दाखवायला मूवी.
नाही मुलांना
मुलांसाठी, म्हणजे पुढच्यांनाही समजलं पाहिजे ना ही गोष्ट.
ताई तुम्ही एक मेसेज द्या, ज्या बाहेरच्या ताई आहेत ना त्यांना सांगा.
सगळ्यांनी, मी तर म्हणते सगळ्यांनी. मी माझ्या आजीला सुद्धा बघायला घेऊन आली मूवी. आणि
अगदी बरोबर आहे, मुलांनी मूवी पाहिलाच पाहिजे, कारण मुलांमध्ये संस्कार रुजवलेच पाहिजे. जी काय चाललंय ना त्यांना आपण नाही सांगणार तर मग कोण सांगणार?
हो, बरोबर.
अजून एक गोष्ट, जर आपल्या ब- इतिहासांच्या पुस्तकांमध्ये जे मावळ्यांचं रक्त जे माव जेवढं कमी रेखाडलंय ते खूपच वाईट आहे. आपण खूप जास्त मग आपल्या पुढच्या पिढीला क- कळायला पाहिजे काय काय क- काय लोकांनी सहन केलंय.
बोललं पाहिजे, याच्याबद्दल बोललं पाहिजे.
हे जगणं आपल्यासाठी येणं, आपल्यावर ही चांगली वेळ येण्यासाठी कोणी कोणी रक्त ब- पाडलंय ह्या धर्तीवर.
हे खूप गरजेचं आहे. आणि जे इतिहासाच्या पुस्तकात जे किती काहीच लिहिलेलं नाहीये, सीबीएसईच्या पुस्तकात पण एक पण काही नाही.
अगदी बरोबर आहे.
मी स्वतः सीबीएसई मधून पास आउट आहे.
इतिहास इतिहास म्हणजे गायब व्हायचं म्हणजे काय म्हणता, इतिहास मिटत चाललेला आहे आपला.
नीटच चाललेलं आहे. तुम्ही मोठ्या मोठ्यानी सांगता की ग- ग- औरंग ह्यांनी शहाजहांनी ताजमहाल बनवला, हे बनवलं, गड किल्ल्यांबद्दल कोण बोलणार आहे? हे एवढं ज्याच्यापेक्षा जास्त मेहनत लागलेली ह्या गोष्टींना उभं राहण्यासाठी. तुम्हाला इतिहासां इतिहासाच्या पुस्तकांमध्ये ह्याच्यापेक्षा खूप जास्त लिहावं लागणार आहे. त्या त्यांना मध्ये जे चॅप्टर जे चॅप्टर आपण म्हणजे पोरांना द- दिले पाहिजे, लहानपणीपासून दिले पाहिजे. मी तर म्हणतो पुस्तकाच्या पुस्तकासोबत पाहिजे.
आणि त्यांच्यापेक्षा मी म्हणते यांच्यावर ते आपण आपण आपल्या लहानपणी शिकलोय म्हणून आपल्याला हे ऍटलिस्ट माहित तरी आहे थोडस.
नक्कीच नक्कीच लहान मुलांना.
माहीत तरी आहे.
अगदी बरोबर आहे ताई.
यांना ते काहीच माहित नाहीये, काहीच म्हणजे काहीच नाही.
पण मला माहिती आहे.
आणि तिचे तिचे पप्पा तिला स्टोरीज सांगतात शिवाजी महाराजांच्या.
हिचे वडील स्टोरी सांगतात शिवाजी महाराजांबद्दल.
नाही, आज एवढी लाजरवाणी आपली गोष्ट आहे की आज समोर जी घडतंय आपण बघतोय आणि ती बघून आज बाहेरचा शिवमावळा आहे तो शांत बसलाय, ह्याच्यासारखी लाजरवाणी कुठं गोष्ट नाहीये.
एकदम बरोबर.
जय शिवराय दादा.
जय शिवराय.
जय शिवराय.
श्री छत्रपती संभाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद.
जय जय.